स्थळाबद्दल, जिथे शतकानुशतके श्रद्धेची ज्योत अखंड पेटली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध ज्योतिबा डोंगर हा फक्त एक धार्मिकदृष्ट्या नव्हे तर ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. इथे विराजमान आहेत भगवान ज्योतिबा, जे भगवान शिवाचेच एक तेजस्वी रूप मानले जाते. कथा सांगते की भगवान ज्योतिबांनी येथेच महिषासूर आणि इतर राक्षसांचा संहार केला होता. तेव्हापासून हा डोंगर धर्म, पराक्रम आणि श्रद्धेचं प्रतीक बनला आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला येथे लाखो भक्त भक्तिभावाने येतात. पालख्यांच्या टाळ, चिपळ्या, ढोल ताशा नाद आणि जय ज्योतिबाच्या जयघोषाने संपूर्ण डोंगर भक्तीने न्हाऊन निघतो. याच काळात इथे होतो भव्य पालखी सोहळा आणि रथोत्सव, ज्यात महाराष्ट्रात, कर्नाटक, तमिळनाडू आणि गोव्यापर्यंत भाविक सहभागी होतात. मंदिराच्या दक्षिणेकडे आहे महाकाली मंदिर आणि जवळच अंबाबाई बाग. ही दोन ठिकाणंही या परिसरात धार्मिक वातावरणाला अजूनच दिव्यता देतात. रात्र होताच मंदिर परिसरात हजारो दिवे लावले जातात. प्रत्येक दीप म्हणजे एक भक्ताच्या श्रद्धेचं प्रतीक. हीच परंपरा, ज्योतीतून ज्योती, जी सांगते की भक्तीची ज्योत कधी विझत नाही. ज्योतिबा डोंगर म्हणजे फक्त एक देवस्थान नाही, तर आहे संस्कृती, श्रद्धा, परंपरेचा संगम. आपल्याला शिकवण देतो की जोपर्यंत श्रद्धेची ज्योत पेटलेली आहे, तोपर्यंत अंधार टिकू शकत नाही. जय ज्योतिबा, जय महाराष्ट्र.